तुझ्या ए बांड्या then कांटा आठवून का काय सांगितलंय ना तुला, तू माझं पैसे बुडावला नाही म्हणून मग कशाला 17 वेळा माझ्या आडवा येत असतो?
आपण माझ्या बी लय जणांनी पैसे बुडविलेत ना.
एका थपडीचाच उलटा पालता करीन. रुपया तुझा अजूनपर्यंत मी कधी घेतला नाही.
अरे तुला कोण म्हणायला लागलंय?
मग आता का मला आडवा आलाय तू?
तुला हे मी कोंबडी उतरून टाकायला लागलोय.
माझ्या देईन मग.
तुझ्यावर तुझ्यावर नाही, ज्यांनी माझे पैसे बुडवले त्याच्यावर.
मग कुणाव? अरे पण मी कावा तुझा पैसा बुडवलं ते?
अरे पण तो नाही, बाकीच्यांनी बुडवलेत ना.
अरे मग बाकीच्या लाडवा जरा एका चपटीतच पडेल, मग माझ्या काय आडवा येतोय तू?
तुला कोण आडवा आलाय?
मग आता कोण आला आडवं?
काय तू आलाच मला आडवा?
म्हणती तुला एकदम मी सभ्य भाषेत सांगतोय, सरपंच या नात्यातनं प्रेमानं सांगतोय.
हा. हा. हा.
काय पैसा तो दिला मान्य आहे, पण मंडळी तुझ्या आणाय गेलो होतो आपण.
हा.
ही तर बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
माझा काय पैशाचा संबंध नाही. मी काय ते नाश्ता केला का कुठं त्या पैशात तुझ्या रुपयात मिंदा आहे का कुठं?
नारळ खाल्ला नाही, नारळ ते गाडीच्या पुढे फोडला मी नारळ खाल्ला नाही बे.
आणि मग नारळाचा आणि पैशाचा काय विषय आहे मला सांग बरं तू.
ते तुम्ही मला सांगूच नका. ते माझं मग ते नारळ फोडला ते
नारळाचा आणि पैशाचा काय विषय आहे? आणि नारळ गाडीला फोडला तिथं, मग प्रसाद कोणी बी वाटाचा वाटसोर प्रसाद खात असतो गेला का?
नाही हे?
दिल्यावर ना तुकडा का खात नाही?
घरी आणून मटणाला मी नारळ घातला असता, ते नारळ सुद्धा तुम्ही चिचून खाल्ला. ते माझं मला पैसे द्या, माझा आयुष्य
चिचून तुला म्हणलं होतं नारळ दे मला, नारळ दे मला, नारळ दे मला, म्हणलं वय मी तुला.
तुम्ही नाही खाल्ला.
अरे मग तो तुकडा दिला होता ती मोडून मी मला तो मग ते खाल्ला प्रसाद म्हणून.
होय.
मग त्याचा काय पैसे मागतोस काय त्याचा बी?
अरे तुमचा खांबा त्या दिवशी मला म्हणले की बंडा एवढा भोत भर, मी तुला तुंबा पाजतो.
हा.
हा, मी एवढा भोत भरला, तुम्ही तुंबा प्यायला घेऊन गेले मला बार मध्ये.
हा, मग गेलतो की मग.
गेलते का नाही? तुम्ही तुंबा घेतला बराबर आहे, 10 रुपये कमी पडले होते.
हा. अरे मग
तुमचं तिथं नेट बी चलाना गेलत आणि तुमच्या खिशात कॅश बी नव्हतं, तर ते 10 रुपये कोणी दिले होते? मी दिलते का नाही?
अरे हो, तू दिलत की 10 रुपये.
मग ते 10 रुपये द्या ना मला.
अरे पण ती दारू कोण पिलं?
दारू मीच पेलो, पण भोत कोणाचा भरला म्या?
अला. अरे भोत माझा भरला, पण तुला त्या बदल्याला का दारू पाजली की का?
अहो दारू पाजली तुम्ही, पण वरचे 10 रुपये म्या टाकले ना.
अध्यक्ष, त्या मोंट्याचं आणि बंड्याचं पैसे बिशे आहेत का तुमच्याकडे काय?
हा. काय अडबीड लागलं का तुम्हाला? आम्ही तंटामुक्त अध्यक्ष, मी कशाला कोणाचा रुपया घेऊन घेऊ?
दुसरं काय नाही, ते फिरतंय गावात.
कोण?
त्या बंड्याने घेतलंय कोंबडा हातात आणि मोंट्याने घेतलंय खांद्या बोकाड.
काय म्हणतोय?
आणि प्रत्येकाच्या दारादारात आता ज्याच्याकडे पैसे आहेत त्याला दम देतोय, माझं पैसे दे नाही तर तुझ्या उतरूनच बोकाड आणि कोंबडं कापतोय आता.
हा.
मग तुमच्याकडे असलं तर आपलं पटकीला देऊन टाका.
हा, आपल्याकडं काय रुपया नाही. आणि महत्वाची गोष्ट काय माहितीये का, ती दोघं बी लायकीची आहे ती का? ते आणलेलं बोकाड आणि त्या भांड्यानं घेतलेलं कोंबड ती तरी एकात आणलंय का?
मग
कुणाचं तरी पळवून आणलं असेल, उद्या माझ्याकडे ती तंटा मिटवायला येणार आहे.
त्याच्या हे भारी खेळ आहे हा.
हा.
तरी बी असलं तर देऊन टाका.
काय डोकं बिकं भेटलं का? डोक्या पडला तुम्ही? हा.
तो ना बरं, कल्पना असं म्हणून सांगितलं.
माझच पैसे त्या बांड्याकडं मोठ्याकडं आहेत, तीच मला देणार ती या. आणि ती जिरवायसाठी तर ह्यांचं सगळं खेळ चालले ते या. बांड्या एक पट आणि मोंट्या दोन पट. त्यानं कोंबडा घेतला घ्यानं बोकाड, त्यानं नाटी घेतली घ्यानं खांबाच घ्यायचा.
बोकाड घेतला.
काय उपयोग आहे राव?
आला मग मोखरच गाव बिहा घातलं ह्यांना गावाला.
हा मग काय तर.
त्या दिवशी मला काय म्हणलात, आपल्याला पाहुण्याच्या इकडे जायचंय, त्यांची जत्रा आहे, त्यांना कोंबडं द्यायचंय.
काय? हा. हा. मग
माग गाडीवर कोंबडं धरायला कोणी नव्हतं, नेलं ना तुम्ही.
मग नेलं का नाही? मग?
हा, तर मला म्हणले बस, तर मी येत नव्हतो. तुम्ही काय म्हणले, चल तुला वडापाव चारतो, म्हणले का नाही?
हो मग म्हणलंच की.
हा, नाही तुम्ही चारला ना वडापाव.
आणि मग वडापाव चारला नाही तुला? मग
तिथं 12, अगं दमाने, तिथं 12 रुपयाला वडापाव होता.
हा
हा, तुम्ही 10 रुपये टिकविले, वरच्या पदरचे 2 रुपये मला द्यावं लागले त्यांना.
मग अरे पण वडापाव खाल्ला का नाही तू? का?
वडापाव खाल्ला म्या, पण 2 रुपये म्या दिले ना.
हा कसलं 2 रुपये तुझं?
ते 2 रुपये माझे द्या तुम्ही.
ए चल, 2 रुपये काढतय कुठलं पण मला नाही माहित काय. 10 रुपये दिलं होतं का नाही मी? वडापाव खाल्ला का नाही तू?
खाल्ला म्या वडापाव, देणार नाही का तुम्ही 2 रुपये?
मग ए मला नाही जमायचं, चल 2 रुपयासाठी आलं. ए अरे हे काय करतोय असलं?
कोंबड्या तुमच्या उतरून आहे ना कापतो आणि गावाला जेवणच घालणार नाही मी आता.
टकाल पडलं तरी सुधरणा तुला का लय ज्ञान गेलाय का? सर माझ्या लावीन कान टाळीत मग
राहू दे, तुम्हाला लई केस आहेत बघा ती तुमचे, बघा आधी.
माझं जळून माझ्या वयाच्या पुढे जाता येत नाही, त्याचं नसतं काय. पण हे बघ, पुन्हा जर कुठं माणसं जर हटाकलं तर वाहन का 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 वाहन काढीन आणि टाळू थानीन, समजलं का? पुन्हा कुठं असं मग हटकायचं नाही, पैसे द्या आणि पैसे द्या म्हणायचं नाही. लय पैसे
कोंबडी उचलून टाकीत असतो तुमच्यावर.
ए, ए, ए.
हा, तुमचं कधी चांगलं होणार नाही.
म्हणजे
माझे पैसे बुडविलेच आहे ना, कुणाचं चांगलं झालेलं नाही.
पतार अय असला आशीर्वाद द्या ना लावीन मुस्का.
हा, ज्यानं ज्यानं बंडू दादाचे उसने पैसे घेतलेत ते लवकरात लवकर देऊन टाका, नाही तर बंडू दादा आज लय चिडलेला आहे. हे बघा, कोंबडीच घेऊन झालंय, कोंबडीच उतरणार आहे. आणि एकदा का कोंबडी उतरली की त्याचं काय खरं नाही, त्याचं वाटोळच होत असतंय. ए सन्या, माझे उसने पैसे घेतलेस का तू? नाही ना? हा बरं, वाचलास तू. घेतले असतेच ना तर कोंबडी घेऊन जायले, कोंबडी उतरलीच असतीच. वय सन्या, बर चल जेवायला चल, ये घरी, उतरलेली कोंबडी या, जेवायला ये घरी. हा, ज्याने ज्याने बंडू दादाचे पैसे घेतलेत लवकर. अय मामा, पैसे घेतलेत का उसने माझ्याकडून? पैसे नाही दिलेत, वाचलात तुम्ही बी पैसे दिलेत म्हणून. ट्रॅक्टरवाला हा याने दिले ह्याच्याकडनं पैसे. अय उसने पैसे घेतलेत का माझ्याकडून? नाही का? वाचलात.